नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग चौथा. आईबाबांच्या वागण्यामुळे विनय खूप व्यथित झाला होता आणि त्याला हे वागणं नवीन नव्हतं, पण तरीही या परिस्थितीत त्यांनी थोडे तरी समजून घ्यायला हवे होते. तसंही सगळं त्यांच्याच मनाप्रमाणे होणार होतं आणि ताई भाऊजी होतेच सोबत, पण तरीही ते असे का वागत असतील म्हणून विनयला खूपच काळजी वाटत होती. पण आता सावरणं गरजेचं होतं. खूप कामे बाकी होती. व्हिसा इंटरव्ह्यू नीट व्हायला हवा होता तरच पुढचं काम सुरू होणार होतं. आणि त्या विनयच्या जवळ बसली. काळजी करू नकोस रे राजा, तसं काही नसेल. आपलं जाणं आईबाबांना अजूनही एक्सेप्ट करणं अवघड आहे ना. साहजिकच आहे रे त्यांना वाईट वाटणं. इतका महत्वाचा निर्णय घेताना तू जवळ असावंसं असं वाटणारच ना त्यांना. आणि ही आपली कामं किती महत्वाची आहेत याची त्यांना जाणीव नाहीये ना. चल बरं, फ्रेश हो, जेवण कर आणि मग सगळं कामाचं बोलूया. आणि त्याने स्वतःच्या मनातले दुःख नेहमीप्रमाणे दाबून विनयचं मन हलकं करण्याचा प्रयत्न केला. अनु, किती सांभाळतेस ग सगळ्यांचं मन. मी खरंच खूप भाग्यवान आहे म्हणून तू माझ्या आयुष्यात आलीस. विनयने अनुला मिठीत घेतलं. रात्री दोघांनी मिळून सगळे डॉक्युमेंट्स बघितले. विनयने आणि त्याला व्हिसा इंटरव्ह्यूसाठी विचारल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आणि त्याने सगळं नीट समजावून घेतलं आणि आवश्यक गोष्टी नोट करून घेतल्या. पिहू लहान असल्यामुळे तसा तिला काही प्रश्न विचारण्याची वेळ येणार नव्हती, पण तरीही विनयने तिलाही काय बोलायचे, कसे वागायचे हे समजून सांगितले. हॉटेल बुकिंग, फ्लाईटचं बुकिंग सगळं कंपनीने केलं होतं, त्यामुळे काळजी नव्हती. विमानाने जायचं, मस्त मोठ्या हॉटेलमध्ये राहायचं. पिहू खूप खुश होती, पण विनय आणि अनिता मात्र खूप टेन्शनमध्ये होते. पैशांची व्यवस्था कशी करायची रे? आपल्या बजेटपेक्षा बरेच पैसे जास्त लागणार आहेत ना आईबाबांच्या फ्लॅटसाठी. शिवाय फर्निचर सुद्धा करावं लागेल. सामान वगैरे शिफ्टिंग, आपली खरेदी खर्च बराच होणार. काळजी वाटते मला खूप. हवं तर माझे दागिने ठेवून लोन काढूया, नाहीतर विकले तरी चालतील. नाही नाही, अगं काय बोलतेस तू हे? तुझ्या दागिन्यांचा विषय अजिबात काढायचा नाही. पैसे आहेत आपल्या अकाउंटला. तुझ्याही क्लासेसचे पैसे जमवले आहेस ना तू, तेही ठेव तसेच. भाऊजी बोललेत बिल्डरशी, सगळे पैसे लगेच भरायची गरज नाही. थोडं लोन घेऊया सध्या आणि मग लंडनला गेलो की पगारही जास्त मिळेल, मग काही प्रॉब्लेम येणार नाही. शिवाय आपल्या या घराचं भाडं येईल, त्यात आईबाबांचा खर्च भागेल आणि येणारा भाडेकरू डिपॉझिट देईल ना, त्यातूनही बाकी खर्च भागतील. तू अजिबात पैशांची काळजी करू नकोस. आपल्या तिकिटांचा आणि व्हिसाचा खर्च कंपनीतर्फे होणार आहे, तेव्हा काळजी नसावी. विनयने तिची सगळी काळजी चुटकीसरशी दूर केली. तशी अनु गोड हसली.
खूप बरं वाटलं. सारखी धास्ती लागून राहिली होती. मी आज माझ्या क्लासमधल्या मुलांना सांगितलं आणि दुसऱ्या एका क्लासचा नंबर दिला. उगीच नुकसान कशाला करायचं मुलांचं. बरं झालं यावर्षीची सुट्टी अजून संपली नाहीये. तुला एक गंमत सांगू? मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी सांगूनच टाकलं की तुम्ही ऑनलाईन क्लास घ्या, कसाही करा, पण आमच्या मुलांना तुम्हीच शिकवायचं. इतकं भरून आलं ना मला, खूप आनंद झाला. करू का मी तिकडे गेल्यावर ऑनलाईन क्लास सुरू? तसं मी सध्या काही सांगितलं नाहीये, कळवते म्हणाले नुसतं. अनिता मुलांचे गणित आणि सायन्सचे क्लास घ्यायची आणि अधूनमधून श्लोक, ड्रॉइंग, क्राफ्ट अशा गोष्टी फ्रीमध्ये शिकवायची. सगळ्या मुलांची आवडती टीचर होती अनु. हो मॅडम, आपण जरा सेटल झालो ना की नक्की कर तुला हवं ते. तू तर लाडकी ना सगळ्यांची. आमच्या वाट्याला कुठे येणार तुम्ही? विनयने अनुला चिडवलं. पुरे आता, कामाला लागा, खूप कामं आहेत मिस्टर, आणि बॅग सुद्धा भरायची आहे. कपडे कुठले न्यायचे ते काढून ठेव, म्हणजे मी पॅकिंग करते. आणि आपण परत कधी येणार म्हणजे त्याप्रमाणे पॅकिंग करते. आणि त्याने विनयला आवरायला सांगितलं. आपण रविवारी सकाळी निघू तिथून. मग मुद्दाम मी एक दिवस जास्त ठेवलाय आपल्यासाठी. शुक्रवारी काम झालं की दुपारपासून आपण मोकळे. मस्त एन्जॉय करूया. 3 वर्ष झाले आपण कुठेच गेलो नाही फिरायला. आता मस्त मज्जा करूया. मग पुढचे काही महिने खूप हेक्टिक होते. तू आहेस म्हणून खूप काळजी कमी होते माझी. किती काम करतेस तू, घरचं बाहेरचं कुठलंही काम किती सहजतेने करून टाकतेस ग. राज क्या है? विनयला आज बायकोचं किती कौतुक करू असं झालं होतं. मला वाटतं की तुला काहीच तयारी करायची नाहीये, फक्त माझं कौतुकाच्या बदल्यात व्हिसा देणार आहेत वाटतं. मग हा ऑफिसर खुश. आयुष्यभराचा व्हिसा दिला तुम्हाला. अनुही मस्करीच्या मूडमध्ये आली होती. दोघांच्या आवाजाने झोपलेली पिहू उठून आली आणि आपले आई बाबा इतक्या रात्री इतके खुश आणि इतके हसत का आहेत हेच तिला कळेना. दोघे गालातल्या गालात हसत पिहूला झोपून कामाला लागले. दुसरा दिवस अत्यंत धावपळीचा होता. अनुला तर आज दिवस पुरणार नव्हता. पिहू शाळेत गेली तशी तिने पटपट घरातली कामे आवरली. विनयच्या ऑफिसला निघता निघता सतत सूचना सुरू होत्या. पिहूच्या शाळेचं काम आधी करून टाक, मग बँकेत जा, पैसे ट्रान्सफर करावे लागतील ना, इतकी मोठी अमाऊंट पाठवायची आहे, बघ मॅनेजरशी बोलून, आजच काम झालं तर बरं होईल, उद्या निघताना धावपळ नको व्हायला. बरं झालं आपल्या दोघांचं जॉईंट अकाउंट आहे म्हणून तुला करता येतात ही कामं, नाही तर मलाच सुट्टी घ्यावी लागली असती. तसा थोड्या वेळ येऊ शकतो मी, गरज पडली तर फोन कर मला. तसा सगळे डिटेल्स दिले आहेत तुला.
मी जाते बँकेत, मॅनेजर ओळखीचे आहेत ना, त्यामुळे तसा प्रॉब्लेम नाही. त्यांचा मुलगा क्लासला येतो माझ्याकडे, म्हणून विशेष मान देतात मला. पण इतकी मोठी अमाऊंट आहे, मला भीती वाटते. तू येच बाबा, मला नको एकटीला इतकी मोठी जबाबदारी. मी बोलते मॅनेजरशी आणि सांगते तुला कसं काय होतंय ते. मला वाटतं की आपण डायरेक्ट बिल्डरला पैसे पाठवण्यापेक्षा भाऊजींकडे पाठवूया का? उगीच रिस्क कशाला घ्यायची? आपण ओळखतही नाही त्या माणसाला. आणि तसंही भाऊजी सोबत असणारच ना, बाबा काही एकटे नाही करणार काही. अनिताने आपली काळजी व्यक्त केली. हो ग, बरोबरच आहे तुझं, तसंच करूया. मी बोलतो भाऊजींशी. You are great, खरंच. कसं सुचतं तुला हे सगळं इतक्या गडबडीत? आता जास्त वेळ नाहीये ग कौतुकाला, पण आपण शनिवारी कसर भरून काढू. अनुच्या गालावरचे फुललेले गुलाब बघून इच्छा नसतानाही विनय ऑफिसला गेला. ठरल्याप्रमाणे अनिताने सगळी कामे पार पाडली. विनय थोड्या वेळासाठी बँकेत आला आणि मॅनेजरच्या ओळखीमुळे पटकन काम झालं. आता जवळजवळ सगळी तयारी झाली होती. फक्त बॅग भरायची तेवढी बाकी होती. घरी परत येताना अनुच्या मनात एक विचार आला आणि तिने विनयला सरप्राईज द्यायचं ठरवलं. इतकी छान बातमी देऊनही आपण विनयला काहीच स्पेशल देऊ शकलो नाही याची खंत तिला वाटली आणि आज काही झालं तरी विनयला खुश करायचं असं तिने ठरवलं. घरी आल्यावर अनुने आई-बाबांना फोन केला, पण त्यांनी उचलला नाही. मग तिने ताईच्या फोनवर फोन केला तर आई-बाबा झोपलेत, मीही कामात आहे, नंतर बोलू असं तुटकपणे बोलून ताईंनी फोन कट केला. अनुच्या हृदयात पुन्हा कालवाकालव झाली. अजूनही सगळे मनात अडी धरून बसलेत की काय अशी शंका तिला येऊ लागली. विनयने पैसे पाठवून भाऊजींना कळवलं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी समजावून घेतल्या. 2-3 दिवसात सगळी प्रोसेस पूर्ण झाली की आईबाबांना पाठवण्याची विनंती सुद्धा केली. अनुने घरचं सगळं आवरून सरप्राईजची तयारी केली. मनात चलबिचल सुरू होतीच, पण त्याला काहीच इलाज नव्हता. व्हिसा इंटरव्ह्यू झाला की ताईकडे जाण्याचं दोघांनी ठरवलंच होतं. मग त्यांचा राग दूर नक्कीच होणार होता. अनु अगं, आता भाऊजींचा फोन आला होता. तो बिल्डर म्हणे 15 दिवस कुठेतरी बाहेरगावी गेलाय, त्यामुळे सध्या थांबावं लागणार आहे फ्लॅटसाठी. पण एका दृष्टीने बरंच झालं, आपल्याला जाता येईल तिकडे वेळेवर आणि मुख्य म्हणजे आईबाबांना बरं वाटेल. आता काळजी करू नको, येतोच मी तासाभरात.
विनयच्या बोलण्याने अनिताला खूपच बरं वाटलं. तिने तिच्या आईला ही आनंदाची बातमी दिली. आईच्या बोलण्यातून आनंद आणि समाधान ऐकून तिला खूप आधार वाटला. आता खऱ्या अर्थाने आनंदी मनाने ती विनयला सरप्राईज द्यायला तयार होती. पिहू सुद्धा एकदम एक्सायटेड होती बाबाला सरप्राईज करायला. दोघी मायलेकी अगदी आतुर होऊन विनयची वाट बघत होत्या. क्रमशः लेखिका स्मिता भोसकर चिद्रवार. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.